तर मित्रांनो, मी सुरेश मोरे टिळकीकर, बळीराजा 4488 यूट्यूब चॅनल व बळीराजा 4488 फेसबुक पेजच्या माध्यमातून आज 24 ऑक्टोंबर वार शुक्रवार रोजी आपणास घेऊन आलो आहे मित्रांनो नांदेड जिल्ह्यातील सुप्रसिद्ध असलेल्या मुखेड तालुक्याच्या जांब-जळकोट बाजारमध्ये. या ठिकाणी आपण म्हशीचे लाईव्ह बाजारभाव आणि म्हशीचा बाजार दाखवणार आहोत मित्रांनो. चला तर जाणून घेऊया आजचे जांब-जळकोट येथील म्हैसचे लाईव्ह बाजारभाव. शेलदरा, शेलदरा ना? हां, गावरान आहे ना? पहिला रू दाताला दुसऱ्या नाही, दाताला चार दात आहे. काय किंमत ठेवली मामा? किंमत काय सांगायला?
मागितली की.
केवढ्याला?
60ला.
60ला मागितली. तुम्ही काय सांगायला?
65 म्हणलं.
65 म्हणल्या. बघून घ्या पहिला रू. पहिल्यानं किती दिलंय दूध?
पहिल्यांदा दिलं बघा 2-2.5.
2-2.5 लिटर दूध दिलंय. बघून घ्या, कपाळाला चेंद्र्या, शेपूट गोंडा पांढरा आहे वगैरे. 2.5 लिटर दूध दिलंय म्हणाले. गॅरंटी राहील 2.5 लिटरची. मोबाईल नंबर सांगा.
74 99.
74 99.
51.
51.
87 27.
87 27. शेतकरी की व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी आहेत मित्रांनो, बघून घ्या. ती पलीकडे कोणाचे आहे?
ती दुसरी आहे, हिप्पळगावची आहे.
आहे का इथे कुठं? कोणते होतं हे? कुठले होय मग? तुम्ही कोण्या गावचे? हिप्पळगाव. हिचे काय सांगायला मग? 65,000. दाताला सहा दात आहे मित्रांनो. पहिलं काय दूध दिलंय? 3 लिटर दूध दिलंय म्हणाले. बघून घ्या. किती दिवस राहिलेत मामा तुमचे जे? तुमचे जे किती दिवस राहिले? 8 दिवस राहिले.
12 दिवस धरा.
बरं बरं. मामा, तब्येतीच्या मानानं जास्त वाटायला जरा, किंमत जमून देता की? मोबाईल नंबर सांगा. 90 49 88 3784.
37 84.
शेतकरी व्यापारी? गेल्या वारी होत्या का म्हैस घेऊन?
पलीकडल्या बाहेर.
होत्या की? मग शेतकरी कसे? हा, इकली नाही म्हणून डबल घेऊन आल्या. बरं बरं बरं, चालेल. द्या जमून. इकली इकली. चॅनलवर आलं का? आलं का नाही फोन एका दोन? नाही यार, आता करतील कोणतरी. किंमत जरा जास्त दाखिल्या. बरी आहे सडा फिडाला, ऑर्डर क्वालिटी बघून घ्या. लागायची राहिली सड गिड अंतरानं हात. पहिला होय का हो? हा, दुसऱ्या नाही. बरं बरं. पहिल्यानं काय दूध दिलंय? 3 लिटर दूध दिलंय म्हणाले. बघून घ्या मित्रांनो. जमून देणार. बघून घ्या तर लाईव्ह सौदा चालू आहे मित्रांनो वगैरेचा.
येतो हा. चालू निघून.
व्हायला की सौदा व्हायला.
रोजचे हंगू बाहेर आम्ही. एकाच बाई गेलो म्हणाव का?
वजनात घ्याला, वजनात घ्याला.
दाताला चार दात आहे वगैरे मित्रांनो, बघून घ्या ऑर्डरची क्वालिटी वगैरे.
कुठं बी नाही उडालो का खिडकी. उगं माझ्या फडा ना फडा फोडू बी नको भाऊजी.
अरे बघा 80ला तीन आम्ही तसं म्हणल्यास फक्त आपल्या माणसं ह्या माणसाला आल्यामुळे मी बोलायला. हा.
लाईव्ह सौदा चालू आहे.
वय केली.
नाही, फोन नका, फोन नका.
अरे काय म्हणा वाढ फडा म्हणा फडा तुम्हाला फडा आहे.
हा, अरे, ए,
आणि असं ऐकायला आम्ही वर तुमच्या धागा मध्ये गेलो एका म्हणा ते गेलं मागड्याला
72ला 72.5 वगैरे माहिती नाही. अरे नका, ए, फोन नका. थांबा होय, फोन नका हो का.
काय व्हायला उभं लावलं का?
थांबा हो का.
मला दिलो का तिथं घ्या, मला दिलो का?
अरे का 72.5 वगैरे माहितलं द्यायला मी तुम्ही 71 द्या. अरे
हा, मोबाईल नंबर सांगा.
एवढी मोठी खाची आहे,
ए दादा, मोबाईल नंबर सांगा.
मोठी एवढी खाची आहे.
इमानदारीने सांगला मी 71.5 वर हजार खर्च 72.5 वर पडले.
उलट आहे.
त्याच्यात एक रुपयाची अपेक्षा करणार गेलो मी.
काय भाई रीत आहे काय हो? आम्ही ऐकून आलो म्हणून दोघं बी.
नाही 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 भाऊजी नाही.
होय, झाडावर हे तुमचाच माणूस आहे, ऐकावं लागतंय भजनात.
तुम्हाला 80 गेले, 75 गेले, 76 गेले, सगळे गेले, 75 मला तुम्हाला बघा येते का समज मी तुमच्या
काय म्हणा?
पहिला
75ला देऊत म्हणालेत मित्रांनो, बघून घ्या. 71.5ला मागितली म्हणालेत, दिल नाही. चार दात मध्ये पहिला वगार आहे मुरामध्ये.
दिना याद बाजीकला दिना झाला बाजीला दिना.
इथं काय घ्यायला हो? इकडे फिरव इकडं.
दाजे, मोबाईल नंबर सांगा
पडी मी सोडली.
1100.
चॅनलला.
आणि मग आता हे इकडे काय सांगा भाऊ, जाऊ द्या, उठून नीट घाला.
जाऊ द्या हो, गिरायकाची गरज नाही.
सांगा.
हा.
आपलं कुठं जाईना, आपण घरची आहोत.
नाही भाऊजी
बळीराजा 4488.
2000 रुपये उरणार गेले सेवा करा.
अहो ये ना कपडा बारी गेला उलट कमी आहे भाऊजी, ध्यान द्या.
हा, वगार चांगला आहे,
येईल कुठं येईल, मला मी घरात जाईल.
वगार चांगला आहे.
बळं द्या नाही. उगाच चांगली हवे कोणी का रोज जावा.
सांगा मोबाईल नंबर.
घ्या 8698 05 7327.
8698 05 7327. मुरामध्ये वगार आहे मित्रांनो, दाताला चार दात वगार, बघून घ्या.
तुम्ही वगार नाही माझं नाव घेता. ह्या वगारी जर बुडील एक रुपया तर जवळ यायचं नाही पुन्हा फिरून. ही माझी जबान आहे लाखाची आणि खायची.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार का?
हा मी लोकांचं सारखं ते काय बोलत बसणार.
आता काय आहे जसं
जाऊ देतो भाऊजीला काय बी गाजराचं नाही करणार त्याला. ह्या म्हशीच काय काय त्याला
वडा हाना पुढे दिला थोडं,
केलं ह्या म्हशीच.
वडा थोडं पुढे वडा. बघून घ्या ऑर्डर क्वालिटी वगैरे मित्रांनो, एकदम जबरदस्त लागली म्हैस वगार पहिला रू. कोणा गावची?
काटकळंबा.
काटकळंब्याची. बघून घ्या मित्रांनो. किती दिवस राहिलेत?
8 दिवस आहे आणि
8 दिवस राहिलेत म्हणालेत. काय किंमत सांगायला?
किंमत तिथे 82,500.
82,500 रुपये. गावरानमध्ये म्हैस आहे मित्रांनो. किमतीला कमी रमी होतील की?
हो, बसल्या बैठकीला देऊत ना कमी रमी.
सांगा मोबाईल नंबर.
88052 99404.
88052 99404. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होईल. 8 दिवस राहिले खाली व्हायचे. गावरानमध्ये म्हैस आहे, कमी रमी करून देऊत म्हणाले.
पिपळकोट्याची.
पिपळकोट्याची. शेतकरी की?
शेतकरी.
बर, काय किंमत सांगायला मामा? हे कुलूप का बांधतात हो म्हशीला?
ते बाहेरला होईना म्हणतात.
म्हशीला हात कर ना कोणी समजा बाहेरला इकडं तिकडं होईना, त्याच्यासाठी कुलूप हे बघा, छोट्या खाणी कुलूप लावलंय म्हशीच्या मोरखीला.
होय ना.
तिला धरा की. आणि बाहेरला काय होत असते म्हशीला? दुधावून उडायचे हे ते भानगड राहते. बर बर, ते बघून घ्या मित्रांनो. धारणा आहे शेतकऱ्याची की दुधावून कमी होते कोणी हात केलं तर, असं याच्यामुळं हे केलंय. मामा, काय किंमत ठेवली?
80.
80,000 रुपये सांगायले. तब्येतीने एकदम तंदुरुस्त आहे म्हैस. किती दिवस राहिले ताज्या? 8 दिवस. काय दूध दिलेलं आहे ना?
4 लिटर देते बघा.
4 लिटर देते म्हणाले दूध. 8 दिवस राहिले.
लबाड बोलणारी माणसं नाही.
4 लिटर देते.
हा, 4 लिटर.
तीन थानाला की सगळं?
अच्छा, सगळं.
सगळं.
हां, लबाड का बोला.
हो हो, बरोबर आहे की.
हां.
सांगा मोबाईल नंबर. कासाला लागायची राहिली मित्रांनो. ऑर्डर क्वालिटी वगैरे बघा.
हे करा की.
काय सर लय तयार ठेवल्यावर काय खुराकीला?
हे काहीच ना, माळा नाही.
माळानं चरून आहे.
म्हणजे हा गळ्याशी पण माळा नाही.
मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर 8 00 71 34 019.
8 00 71 34 019. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देता. किमतीला होतील कमी रमी?
काय काय ते होईल.
हा, करून देणार म्हणाले, बघून घ्या.
तुम्ही कुठले आहो?
मामा, सडा अंगाची गॅरंटी?
हा.
हा, चालते.
हा.
इथे काय म्हणल्या?
तिचे 65 मध्ये होत आहे.
65,000 रुपये सांगायले. किती वेळा असेल?
आता तिसरी नाही बघा.
तिसऱ्यानं गावरानमध्ये म्हैस आहे मित्रांनो, बघून घ्या. किती दिवस राहिलेत?
8 दिवस आहे बघा.
8 दिवस राहिले. इकडे फिरवा असे.
बकोळ म्हैस चांगली आहे, पण जरा लोड आहे.
कपाळ चंद्री शेपूट कळंबी आहे मित्रांनो हिचे. सडामध्ये आर्डरमध्ये अंतर भरपूर आहे सडामध्ये दोन्ही. मामा, किती 8 दिवस राहिलेत म्हणल्या काय?
हो.
65,000 रुपये सांगायले, बघून 8 दिवस राहिले.
नंबर घ्या माझा.
तुम्ही त्याचा सांगू द्या. सांगा मोबाईल नंबर.
9011 9117
9011 9117 18.
18.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीला कमी रमी होतील की?
किमतीला 62ला देऊ, 62.
62ला देणार. बर बर, चालते, ठीक.
65 सांगून 62ला देऊ.
मामा, सडा अंगाची गॅरंटी राहील?
हो, सगळी गॅरंटी.
काय दुधाला चाललेली आहे?
4 3 थानाला लिटर दूध देते.
सडाला लिटर दूध दिलेली आहे म्हणाले तर 3 थानाला 3 लिटर दूध, 3 लिटर ते.
4 थानाला 4 लिटर.
बर बर. गाव कोणतं?
कोणार.
कोणारच्या. चालते, जमून देणार?
हो, जमून देणार.
काय भाई, उमरग्याची होय. कोणती जात म्हणायला?
सांगावं लागते, सांगा जरा.
जात कोणती होय?
हे गावरान गुजर.
गावरान गुजर होय म्हणाले, बघून घ्या. काय किंमत हिची?
हिची 75.
75,000 सांगाल. दुधाची काय गॅरंटी?
तीन तीन दिल्या पहिल्या भरला.
पहिल्या भरला 3 लिटर दिली, दुसऱ्या असं गोड भाई इकडे.
दुसऱ्या नाही आता.
किती दिवस राहिले?
हिचे 15 दिवस.
15 दिवस राहिलेत खाली व्हायचे. बघून घ्या मित्रांनो म्हैस अलीकडं. सांगा मोबाईल नंबर.
9689.
9689. मालक या की पुढे असे.
151771 तेच मला.
15 17 71. हेच मालक होय पोरग.
हां हां,
बर, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देता.
देतो, 5,000 कमी करून देतो.
बा मामा, ही कुठली होय? कोटग्याळ. शेतकरी ना? येली कधी? आत्ताच येली. काय दिले रेडा? हा, बर.
रेडा दिली
काय किंमत सांगायला याची? 60,000 रुपये सांगायला. गावरानमध्ये म्हैस आहे मित्रांनो. अजून झार पडला नाही वाटायला. हा, बघून घ्या. मामा, काय दूध देते ना? दूध किती देते?
पार्टी असताना.
पार्टी असल्याने घेतलेली आहे. दुधात काही खात्री नाही यायला. बघून घ्या. मामा, किंमत लई सांगायला की मग 60,000 किंमत लई व्हायला. 60,000 इकली तर द्यायची, इक ना गेली तर नेली घरला. मोबाईल नंबर सांगा, मोबाईल नंबर सांगा. शेतकरीत ना? मोबाईल नंबर सांगा की चॅनलवर चले.
चिठी काढून दे बघा.
आहे काय खिशात, पाकिटात, इकडे तिकडे नंबर कागदा फेदावर
आहे का काय?
हाय हाय काढाले.
सगळी तयारी आहे.
वरी चाळी आता म्हैस आहे.
मोबाईल आहे.
वरी चाळी धरून द्यायची म्हैस तुमची.
माहित आहे.
हो, चॅनलवर चलली, बघून घ्या. गावरानमध्ये म्हैस आहे, सोलापुरी क्रॉसमध्ये असेल.
चाली म्हैस तुमची चॅनलवर आता इकडे.
नंबर काढून सांगालेत मोबाईलमध्ये. शेतकरी होत मित्रांनो.
नाही.
हं?
नाही.
माईकची काय गरज आहे? बघ की कसा टनटन आवाज येते चॅनलवर, ऐक की. याचा नंबर आहे मित्रांनो 7709108023. मामा, गिरायक आलं तर जमून देता चॅनलहून? किमतीला कमी रमी करून देता की? किंमत कमी रमी होईल की? आवाज कमी येते वाटायला. किमतीला काही कमी होईल की नाही?
काहीतरी हे काय आपण बोललो तेवढंच कसं कोणी.
बर बर बर, कमी करून देऊत म्हणाले. बघून घ्या. मामा, कोणा गावची आहे म्हैस?
उंबर घे.
उमर घ्यायची होय. कधी जणली? 8 दिवस झाले. पहिल्यावर आहे ना?
हा, पहिला.
किती आहे दूध हिला चालू?
2.5 लिटर दूध चालू आहे.
2.5 लिटर दूध चालू आहे. तीन थानाला.
तीन थानाचं.
मामा, काय किंमत सांगितली? कासाला काय आहे ते?
आले हा.
किंमत काय सांगायला?
45 सांगायला सर.
45. आता फिक्स द्यायची सांगून टाक.
40,000.
40,000ला देऊन टाकूत म्हणाले. बघून घ्या. कोपन भाव
हो पण भाऊ.
दारिद्र्यचे खाल्ले होय. बर, बघून घ्या. 40,000ला देऊत म्हणाले. म्हैस 2.5 लिटरची गॅरंटी.
तीन थानाचं.
तीन थानाची 2.5 लिटरची गॅरंटी, 40,000 रुपये किंमत.
हो हो.
मग मागे सरकसाल.
मागे सारखं ना हो.
हा, बर.
गरीब आहे, गरीब आहे.
हाय, हे दाखवलं कास फीस सड विड. मोबाईल नंबर सांगा. दाताला कशी आहे? सहा दात आहे. नंबर सांगा.
7057.
7057.
24.
24.
8302, 8302.
7027830.
7057248302.
जाऊ दे, तूच सांग बरं. ठीक आहे. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देता?
हो, जमून.
40 म्हणून बस ना आता.
एखादे 500 कमी करून देतो हो.
बर बर, चालते.
एकच
सिंदगी.
एकच.
बर, किती वेळ वेताला आहे म्हैस? तिसऱ्या वेताला. काय दूध चालू आहे हिला? 3 लिटर. किंमत काय सांगितली? 70,000 रुपये सांगायले. कासला काय आले आहे बघून घ्या. कधी जनली भया? 4 दिवस झालं जनली. सोडा इकडे तर. सडाला लिटर आहे समजा दूध. 70,000 रुपये किंमत सांगायला. बघून घ्या, गुजरमधून येते. रेड आहे, कपाळाला चंद्र आहे सोबत. वडा पुढे. किमतीला कमी रमी होईल की? मोबाईल नंबर सांगा. 85307 12826. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीला कमी रमी होतात. अच्छा. काय म्हैस या की जवळ. कुमटा कुठे येते?
शिवणखेड कुमटा.
सोनखेड.
शिवणखेड कुमटा.
शिवणखेड, जे कवळाचं औषध देतात तिथं. बघून घ्या, शिवणखेडच्या जवळची म्हैस आहे. गावरानमध्ये येते. किती वेळ आहे? दूध काय दिलंय मामाईने? 4 लाख, 4 लिटर दिलेली आहे एक टाइमला. किती दिवस राहिले तिचे आता? 15 दिवस राहिले खाली व्हायचे. बघून घ्या मित्रांनो. काय किंमत सांगितली? 85,000 रुपये सांगायले. 4 लिटरची गॅरंटी राहील दुधाची. हा, गॅरंटी तीन थानाला 4 लिटर.
4 लिटर एका टायमाला.
तीन थानाला?
हा, तीन थानाला.
बरं बरं, बघून घ्या मित्रांनो. पोझिशन लागायचं राहिले, 15 दिवस राहिले तिचे लागायचे.
कच्चे आहे आणखी.
कच्ची आहे. मोबाईल नंबर सांगा.
7741.
7741.
988049.
988049. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार किमतीला. होतील कमी रमी. हा, फायनल काय सांगायला?
फायनल द्यायचे 80.
80ला द्यायची. बरं बरं, पाचच कमी केल्या मग.
सकाळचं कमी जास्त.
म्हैस
हे हाळी हंड्रेड गोळी, हाळी हाळी.
हाळी हंडरगुळीची म्हैस आहे, प्युअर सोलापुरीमध्ये आहे मित्रांनो, बघून घ्या. किती महिन्याची इलेली आहे?
हे बघा, 1.5-2 महिने झाले.
2 महिने झाले इलेले. हे कासला का आहे?
पोटाखाली.
हा, हे वगार आहे मित्रांनो तिच्या खाली, बघून घ्या.
पोटाखाली वगार आहे.
पडा दूध किती चालू आहे बे?
4-4 लिटर.
4 लिटर टाइमला दूध आहे म्हणाले, बघून घ्या. प्युअर सोलापुरीमध्ये म्हैस अलीकडा नाही. किंमत काय सांगायला दादा?
65,000.
65,000 रुपये सांगायला. लागली काय?
लागत नाही.
नाही, अजून लागलेली नाही, गाभण गिबण नाही. म्हैस शांत आहे ना, गरीब मार्की नाही. 65,000 रुपये सांगायले, बघून घ्या मित्रांनो. 4 लिटर टाइमला दोन्ही टाइम दूध आहे. वगार आहे कासाला, कासाला वगार आहे सोबत, बघून घ्या.
दोन टाइम चार चार, दोन टाइम चार चार.
किती यानं असेल? पाचव्यानं,
नाही नाही, तिसऱ्या नाही.
तिसऱ्या चौथ्यानं आहे. लोड पण आण जरा उघडून घे.
रोड आहे, रोड आहे.
चारही सड चालू, काय प्रॉब्लेम नाही, मार्की नाही, खायला खाया करायला पक्की.
हा, चालू चालू. हा.
मोबाईल नंबर सांगा.
7875.
7875 40 39 83.
40 39 83.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. हा, बघून घ्या सडा कासाची पोझिशनीची. इल्यावर किती देते दूध?
दिल्यावर 6 लिटर देते.
6 लिटर देते. मग 2-4 महिने झाले का येऊन?
नाही, 2 महिने.
बर, दुधाला काय कमी झाली मग आता 2 महिन्यातच?
खायला नाही काय नाही.
खायची सोय नाही म्हणून. आज सोय झाल्यावर अजूनही दूध वाढून देईल. 6 लिटर दिली दुधीनं. बर, 6 लिटर दुधावर असलेली म्हैस होती मित्रांनो. गैरसोय झाल्यामुळं दुधावरून कमी झालेली आहे. अजून सोय झाली तर दूध देईल म्हणायचं वाढून, आहे की नाही?